नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. हीच बाब लक्षात घेता लोकसभेच्या इच्छुक उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघाचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, अमरावतीच्या अपक्ष खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती रवी राणा यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही आदिवासी बांधवांसोबत होळी साजरी केली. मित्रांनो, आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने होळीच्या सणापूर्वीच राणा दाम्पत्याने मेळघाट येथील आदिवासी बांधवांसोबत होळीचा सण साजरा केला. यावेळी त्यांनी तेथील महिलांना साड्यांचे वाटप केले. मात्र या साड्या आहेत की मच्छरदान्या असा प्रश्न आदिवासी महिलांना पडला आहे. मित्रांनो, साड्यांचे वाटप करायचे होते ते चांगल्या साड्या द्यायच्या असंही महिलांनी म्हटलं आहे. मित्रांनो, राणा दाम्पत्यांनी वाटलेल्या साड्या निकृष्ट दर्जाच्या असून त्या अजिबात घालण्याच्या लायकीच्या नाही असा संताप देखील आदिवासी महिलांनी व्यक्त केला आहे. या साड्यांचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले आहेत. चला तर मित्रांनो, पाहूया तो व्हायरल झालेला व्हिडिओ. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल व हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर चॅनलच्या फेसबुक पेजला फॉलो करा व हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर चॅनलवर पाहायला मिळेल.
हमारे जो महिलाओं को ऐसे एकदम मच्छर की जाली जैसा ये साड़ियाँ दे रहे हैं, इसमें लोगों का क्या इज्जत रहेंगे इसमें? तो थोड़ा
नहीं है से देने को ना ना।
नवनीत
देने को देने को ठीक बोलता कि नहीं?
नवनीत जी राणा से विनंती है कि हमारे मेलघाट के जो बहुल क्षेत्र जो आदिवासी लोग आते हैं उनको गुमराह करने की कोशिश ना करें.
देने तो ठीक से देना है.
जिले मखा ले जीला मखा सुद्ध से जिले से पेपर जिले ने नंदो की इज्जत का बनोगरु ठुकरे ए
अरे तो साड़ी देना था तो ठीक का देना था, ऐसा वाला दिया.
क्या है सादा है जाली का जाली है.
ढंग का देने को ना.
जिले मखा ले जीला मखा शुद्ध से जिले से पेपर जिले ने नंदो की इज्जत का बनोगरु ठुकरे ए
अरे तो साड़ी देना था तो ठीक का देना था, ऐसा वाला दिया.
क्या है सादा है जाली का जाली है.
ढंग का देने को ना.
और वादा को वादा को दिया भी नहीं रोते और दे दिया.
पूरा गाँव में थोड़ी दिया, कोई को दे दिया. हाँ हाँ, के भी दिन नहीं तेरा ऐसा वाला.
या बुबुला तो इको नाम बाबरा टिंबेर बा.
हाँ हाँ.
बड़े बड़े साहेब कुमेन.
ऐसा साड़ी देने को ऐसा साड़ी काय को दिया? ऐसा वाला तो हमारा बागुड़ में लगा है.
हाँ.
मंडी मंडी आप मंडी आप मंडी.
काकोज दूर ने कमानी बनाई.